हे गाईज, कसे आहात तुम्ही? तुमचं आपल्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर हा व्लॉग माझा लास्ट इयरचा आहे. ह्याचा पार्ट टू मी पोस्ट केला होता, पार्ट वन पोस्ट झालाच नव्हता, त्याच्यामुळे मी पुन्हा टाकत आहे. आणि आम्ही काकांकडे चाललो आहे पहिल्यांदाच त्यांच्या नवीन घरी, कारण की ताई आले दुबईवरून आणि आम्ही आज ठरवलं की सगळ्या बहिणी भेटूया आपण. आणि ह्या व्लॉग नंतरचा तुम्हाला पार्ट टू बघायचा असेल तर तुम्हाला
तर आता आम्ही पुण्यामध्ये पोहोचलोय स्टेशनला. आता आम्ही चाललोय घरी.
नंबर पाण्यात.
तर आता आम्ही केली आहे ऑनलाईन बुकिंग, गाडी येते. हालत खूप खराब झाली आहे, बॅग जड जड लागते खूप. तर आता
तर आता आम्ही उबर ऑटोमध्ये बसलेलो आहोत आणि चाललो आहोत काकांकडे.
तर आज पुण्यात खूप कमी रिक्षा आहेत, कारण की दिंडी आहे आज चालू. तर आता आम्ही आलोय पुण्यामध्ये मोठ्या पप्पांच्या घरी आणि आता मी तुम्हाला दाखवते बाकी सगळे काय करतायत. कुठे का आठवते का तुम्हाला? या प्रत्येक ब्लॉग मध्ये भांडीच घासत असतात, नाही तर जेवण बनवत असतात. आज पण त्याच चालू आहे. हो आत्मा
थ्री. थांबा तर, उठ उठ, दीदी आली, दीदी आली.
मध्ये घे, मध्ये घे ना, मध्ये घे ना. यो सरकते स्लायडिंग.
खूप आली.
ए आशा आला, झोपतोय बाबा. इथं काय उशीर आहे गं मला पण भीती.
मग नॉनव्हेजची बिर्याणी मागूया ना, एवढं माणसाला होईल ना, कशाला उगाचच.
मग मी आता काय ते तेच बोलले मी पण.
ऐक, ते बिर्याणी ना ह्या बिर्याणीत फरक असतो माहिती का? ए, तू काढू नकोस.
सब कुछ एस टी बेकर्स ने सेव किया है मोबाइल में, आप यूट्यूब पे जरूर देखिए.
बिर्याणी बरी पडली पण तिथे जाऊन
ऍक्च्युली एक काम करूया, आपण घरी ऑर्डर करूया डायरेक्ट झोमॅटो वरून.
झोमॅटोवर नको.
नको.
झाला आमचा मेनू.
अशी होलसेल बिर्याणी पाहिजे ना आपल्याला.
भेटू रात्री. होलसेल. तर आता जेवायची वेळ झाली आणि आम्ही दिदीनी आणले बिर्याणी. आणि दिदी बघ कशी आणले बिर्याणी, दोन बास्केट घेऊन आले ती उद्याची.
बड़ा हरामी हो बेटा.
आणि इकडे काय चाललंय? रुई आली आहे पुण्याला.
आमचा किचन आहे इथे. आम्ही इथे किचन किचन खेळतोय. कारच बघी आम्हाला आम्हाला इथे खेळूनच नाही.
काय रे?
आणि माही आणि सावी डॉक्टर डॉक्टर खेळतात. डॉक्टर डॉक्टर आम्ही हे खेळतोय. नाही, हा डॉक्टर डॉक्टर आहे.
भांडी बिंडी काढली खेळायला. ह्यांचं तयारी चालू आहे, तयारी.
ग्रेव्ही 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 पण देतात ते. रायता नाही तुझ्याकडे? हा चिकन लॉलीपॉप आहे, तो मला खूप आवडतं, खाऊ का?
नहीं.
हा ना.
आता आम्ही सर्वजण बसणार आहोत. ती पण काढली आहे. सील आहे ती.
आणि इथे सगळे लहान मुलं खेळत आहेत. आणि ही बघा छोटी, सगळ्यात छोटी आहे.
आपण टेस्ट केलं पाहिजे.
सगळ्यात छोटी आहे ही घरात आणि ती खाती आता.
अच्छा ठीक आहे.
मसाला एकदम.
वाव, काय खातोय?
Chicken lollipop.
ए चला या सर्वांनी. माझ्या ना हाय हो चपाती मग होते.
दे ना, खाऊ दे ना.
विचारते हो मी.
तू पण तिला पण वाढ, ती पण जेवली असणार.
कांदा लिंबू पण देते.
हा, देते. मी सगळं देते, सगळं दादाला. ही बाहेर ठेव.
ए हो दादा नाही.
राहू दे की ते
हे झालं.
ते पण माहितीये का अशी आहे. पहिले मागच्या दोघी असणार टू टू, नंतर पुढे त्या म्युझिकला त्या परत त्या करतायत. समजलं का तुला?
तर आता इथे चाललंय जेवण झालं आमचं आणि आता चाललंय रील बनवणं इथे सगळ्यांचं. तर रील बनणार आहे लहान मुलींची. दीदी जा त्यांच्या, तू विरा मस्त दिसशील.
ए थांबा एक मिनिट. ए मी तुम्हाला सर्वांना तुमची जागा सांगते. ओ आई, ही लाईट लावा. हे बघा, थांब, अशी उलटी थांबायचं. हा तू इथे उलटी थांब, इकडे तू इकडे, तू इथे, दोघी जण तुम्ही. ए स्पृहाला बोल इकडे.
तुला जा ना.
आणि तुम्ही मोठ्या दोघी जणी. हे टॉवेल
ए जा
तर
हातात धरा,
स्पृहा.
आता आमची दीदी टीचर आहे, ती शिकवते सगळ्यांना
टॉवेल हातात धरा.
ए रिया, स्पृहा जा.
कसं नाचायचंय.
मी नाही येते.
हात दिसून नाही द्यायचा.
चल स्पृहा चल, कमॉन स्पृहा कमॉन.
सावी हात दिसून नाही द्यायचा, तोंड पण दिसून नाही द्यायचं.
What is this?
हा ए थांबा, तोंड नको दिसून देऊ. ए बघा आता बघा, हा ओढणी दे जा.
ओढणी दे तुला, ओढणी स्टॉल दे मामाचा स्टॉल
आता ऐका, थांबा सावी एक मिनिट गं. ए थांबा, माया आजी ते मायला थंडी करू. ए थांबा, सावी मला कोण आहे? ए, हसतो, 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 आपण ए, चला, राहू दे. हे काय थांबायचं, थांबायचं, चला. ए, शिट घ्या, चला.
आता आमची टर्न आली,
तुम्ही बसा आता, काय तुझं वजन आम्ही बाबा करतो आता.
आता आमची टर्न आलेली आहे. हे सगळे आउट झाले.
ए बाबू ये, बाबू ये लवकर.
थांब, थांब, अरे चालू थांब जरा. स्टार्ट. गोल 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 फिरा.
आता आम्ही चौघी बहिणी रील बनवतो आहे. आम्ही पण खूप साऱ्या रील शूट केल्या आहेत आणि खूप मज्जा केली. खूप वर्षानंतर आम्ही भेटलो एकत्र आणि असा टाईम घालवला आहे सोबत.
खूप जास्त आमचा डान्स झाला, आता करून घाम आला आम्हाला.
आता आम्ही झोपायला चाललो.
Bye
bye bye bye करते, बाय बाय. तो म्हणत जा एकदाची झोप, मला पण झोपू दे.
तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
इंग्लिश मध्ये बोल, इंग्लिश मध्ये बोल.
अबे English medium.
Please madam,
Please like, like, share and subscribe.
Please like.
Please like, share and subscribe.